महाराष्ट्र भाजप प्रदेशाध्यक्ष निवड ही आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. प्रदेशाध्यक्ष निवडीसाठी केंद्रीय भाजपकडून निरीक्षक जाहीर करण्यात आलाय. केंद्रीय मंत्री किरण रिजिजू यांची केंद्रीय निरीक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. तर आताची महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. महाराष्ट्र भाजप प्रदेशाध्यक्ष निवड ही अंतिम टप्प्यात आली आहे. तर प्रदेशाध्यक्ष निवडीसाठी केंद्रीय भाजपकडून निरीक्षक देखील जाहीर करण्यात आलाय आणि केंद्रीय मंत्री किरण रिजिजू यांची केंद्रीय निरीक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. त्यामुळे आता महाराष्ट्र भाजप प्रदेशाध्यक्षाची निवड ही अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि त्यासाठी किरण रिजिजू यांची देखील नियुक्ती करण्यात आली आहे. मंगळवारपर्यंत रवींद्र चव्हाण ही अधिकृत घोषणा करणार आहेत. तर आताची महत्त्वाची अपडेट पाहतोय. मंगळवारपर्यंत रवींद्र चव्हाण याबाबतची अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. तर येत्या मंगळवारपर्यंत भाजपा प्रदेशाध्यक्ष पदावर रवींद्र चव्हाण नावाची अधिकृत घोषणा होणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. मुंबई प्रदेशाध्यक्ष निवडीबाबत मात्र अद्याप तोडगा नाहीये. प्रवीण दरेकर, अमित साटम, सुनील राणे या इच्छुकांना अजून वेट अँड वॉचची भूमिका घ्यावी लागणार आहे. आशिष शेलार पुन्हा काही काळ मुंबई अध्यक्ष राहणार की नव्यानं कोणाची निवड होणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. तर आताची महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. महाराष्ट्र भाजप प्रदेशाध्यक्ष निवड ही आता अंतिम टप्प्यात आली आणि मंगळवारपर्यंत रवींद्र चव्हाण यांच्या नावाची अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे अशी माहिती आता सूत्रांनी दिली आहे. मुंबई प्रदेशाध्यक्ष निवडीबाबत मात्र अजून सुद्धा तोडगा निघालेला नाहीये. तर प्रवीण दरेकर, अमित साटम, सुनील राणे यांना इच्छुकांना अजून वेट अँड वॉचची भूमिका घ्यावी लागते. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आपल्यासोबत आपले प्रतिनिधी सागर कुलकर्णी. सागर, महाराष्ट्र भाजप प्रदेशाध्यक्षाची निवड अंतिम टप्प्यात आल्याचं कळत आहे.
महाराष्ट्र भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची अधिकृत घोषणाच फक्त बाकी आहे असं म्हटलं जातं. वास्तविकतेत यासाठी आता एक केंद्रीय नेत्यांची समिती गठीत करण्यात आलेली आहे आणि किरेन रिजिजू यांच्याकडे महाराष्ट्राची जबाबदारी दिली आहे. जी सूत्रांनी माहिती दिलेली आहे त्यानुसार येत्या मंगळवारपर्यंत महाराष्ट्र भाजप प्रदेश अध्यक्षपदावर रवींद्र चव्हाण यांची अधिकृत घोषणा होईल. मात्र सर्वात जास्त चर्चा सुरू आहे ते मुंबई अध्यक्षपदाचं काय होणार, कारण की मुंबई अध्यक्षपदाच्या निवडीबाबत अद्याप कोणतीही हालचाल होताना दिसत नाही. जी सूत्रांनी माहिती दिलेली आहे त्यानुसार विद्यमान अध्यक्ष आशिष शेलार हेच कदाचित लोक मुंबईतल्या महापालिका निवडणुकीपर्यंत मुंबई अध्यक्ष म्हणून जबाबदारी ठेवावी असा एक मतप्रवाह आहे. तर दुसरीकडे आशिष शेलारांच्या जागी अमित साटम असतील, प्रवीण दरेकर असतील आणि सुनील राणे असतील हे इच्छुक आहेत आणि यामुळेच या तिघांनाही आता तुर्तास वेट अँड वॉचची भूमिका घ्यावी लागणार आहे. आशिष शेलार यांना मुदतवाढ देणार की नव्यानं अध्यक्षपदाची निवड होणार याकडेही सगळ्यांचं लक्ष आहे. तुर्तास महाराष्ट्र प्रदेश भाजपच्या निवडीबाबतच्या हालचाली आता जोरदार झालेल्या आहेत, पण मुंबई अध्यक्षपदावर बाबत अद्यापही सस्पेन्स कायम आहे.
निश्चितच धन्यवाद सागर, आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.